नमस्कार, आज आपल्याकडं एक अ, लातूर जिल्ह्यातील इंजिनियर मुलीचे वडील आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देतील. जन्म कधीचा आहे मुलीचा?
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णवचा जन्म आहे. शिक्षण?
B I T.
B E I T engineer आहे. Job?
Software engineer.
Software engineer आहे पुण्यामध्ये. आणि पॅकेज किती आहे?
एकवीस लाख.
एकवीस लाखाचं पॅकेज आहे. अपेक्षा काय स्थळाच्या बाबतीत?
सॉफ्टवेअर इंजिनियर असेल.
सॉफ्टवेअर इंजिनियर मुलगा असावा, पुण्यात नोकरी करणारा असावा. हा, अजून काही अपेक्षा? बंगला, गाडी, जमीन, जुमला?
काय काय नाही, काय नाही, काय नाही.
हां, काही गाडी बंगल्याची काही नाही, काही हरकत नाही. गाडी बंगला असला असला तर आनंदच असतो. प्रत्येक आईवडिलाला वाटतं आपली मुलगी चांगल्या घरात जावी. पण समजा त्याच्याकडे गाडी नाही, बंगला नाही, पण मुलगी स्वतः कमवते आहे, एकवीस लाखाचं पॅकेज आहे, सडपातळ बांधा आहे, उंच आहे, समजदार आहे आणि लातूर जिल्ह्यातील आहे. सध्या ते छत्रपती संभाजीनगर येथे स्थायिक आहे. अं, एक भाऊ, एकटीच मुलगी आहे ते. हां, दोघं बहीण भाऊ आहे, आई वडील आहे आणि असा छोटासा त्यांचा परिवार आहे. तर त्यांनाही अं, मुलगी शहरात राहणारे, आई वडील असावे तर खेड्यातले चालतात? खेड्यातले चालतात, काय अडचण म्हणजे अं, असे काही आई वडील कुठं पाहिजे हे काही अडचण नाही. बऱ्याच मुलींना असतं का नाही मला शहरातलंच पाहिजे आणि खेड्यात मी जाणार नाही, सणाला पण जाणार नाही, अशा अटी राहतात. पण यांच्या मुलीच्या तशा काही अटी नाही. समजदार आहे, फक्त मुलगा समजून घेणारा, जॉब करणारा, निर्व्यसनी असावा, एवढ अं, बाकी काही अपेक्षा नाही. तुमचा चेहरा येत नाही, काही घाबरू नका, काही नका. चेहरा माझा आहे, आवाज तुमचा आहे फक्त. कारण लोकांना वाटू नको काही डमी फॉर्म देते कुठलं तरी काही टाकून म्हणून, हं? असं अं, तर अं, जे आहे मी सत्य सांगणार आहे. सगळ्यांनी माझं काम बघितलेलं आहे आणि प्रत्येका मुलीची अपेक्षा अशी मला योग्य जोडीदार मिळावा, पण घर बसून मिळावा, तर तसं तर काही शक्य होत नाही. म्हणून आम्ही यूट्यूबच्या, इन्स्टाच्या माध्यमातून तुमची माहिती चार जणांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना ती माहिती योग्य वाटली तर त्यांची माहिती मग त्यांचा फोटो, बायोडाटा वैयक्तिक नंबरवर आम्ही शेअर करतो. तर ज्यांना यांची माहिती योग्य वाटली, ज्यांना एकवीस लाखाचं पॅकेज, पुण्यात नोकरी करणारी, पाच फूट पाच इंच उंची, एक्क्याण्णवचा जन्म, असं ज्यांना चालतं त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. आमचे ऑफिस पुण्यामध्ये बावधन चेलाराम हॉस्पिटलजवळ डी एस के रानवारा सोसायटीमध्ये आहे आणि छत्रपती संभाजीनगरला आहे. दोन्ही ठिकाणी इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी अशी उच्च शिक्षित मुलामुलींची भरपूर अशी स्थळं आहे. आणि त्यासाठी संपर्क करा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी हा माझा संपर्क नंबर आहे. पुण्याच्या शाखेच्या मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी.